महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना घडवणं हे राष्ट्रकार्यच आहे. ज्यांना कोणी नाही, ज्यांच्याकडे काही नाही अशा विद्यार्थ्यांना शिकवण्यासारखं दुसरं श्रेष्ठ कार्य नाही, असं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक सुनिलकुमार लवटे यांनी केलं. इचलकरंजी इथं आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते. इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं दरवर्षी आदर्श शिक्षक पुरस्कार दिला जातो. यावर्षीच्या पुरस्कार वितरण सोहळ्यात प्रशासन अधिकारी इरफान पटेल यांनी कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. श्रीमंत घोरपडे विद्यामंदिरचे मुख्याध्यापक स्वखर्चानं शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न करतायत. अशा शिक्षकांच्या पाठीशी महापालिका खंबीरपणे उभी राहील असं आश्वासन देत महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांनी शाळांच्या भौतिक सुविधांसह अन्य सुविधांसाठी महापालिकेनं चौदा कोटींचं बजेट ठेवल्याचं सांगितलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतनच्या शिक्षिका मनीषा डिग्रजे आणि माई विद्या मंदिरच्या शिक्षिका लता नाईक यांना आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर टागोर विद्यानिकेतनच्या मुख्याध्यापिका अलका शेलार यांना उत्कृष्ट पटनोंदणी पुरस्कारानं गौरवण्यात आलं. फिनलंडच्या शैक्षणिक मॉडेलचं उदाहरण देत आदर्श शाळा आणि शिक्षक संघटना कशा असाव्यात हे स्पष्ट करून प्राचार्य सुनीलकुमार लवटे यांनी शिक्षकांना शिक्षण प्रक्रियेचा केंद्रबिंदू विद्यार्थी असल्याचं विस्मरण कधीही होता कामा नये. शिक्षकांनी केवळ प्रथम तीन क्रमांकासाठी विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्याऐवजी सर्वच विद्यार्थ्यांमधील सार्वत्रिक गुणवत्तेचा विकास करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाला उपायुक्त नंदू परळकर, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, विद्या कदम, रोशनी गोडे, शिक्षणाधिकारी बी एम कासार, उपायुक्त अशोक कुंभार, राजेंद्र घोडके यांच्यासह शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते.